नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm आणि आता आपली बॅच नंबर अडतीसावी मित्रांनो काल रात्री आलेली आहे वीस तारखेला गुरुवारी गुरुवारी आठ साडेआठला बॅच आली आपली. तर याच्यामध्ये संपूर्ण मादी आहे मित्रांनो, फक्त आपण मादी टाकलेली आहे. तर ती साडेतीनशे पक्ष्यांची पिल्लांची बॅच आलेली आहे. कावेरी पिल्लांची एकदम गॅरंटेड आणि खात्रीशीर पक्षी आहे. पक्ष्याची क्वालिटीच मुळात तीस ते पस्तीस ग्रॅमच्या आसपास आहे. ज्यावेळेस पक्षी तीस ते पस्तीस ग्रॅमच्या आसपास असतो त्यावेळेस एकदम अतिउच्च आणि उत्तम दर्जाचा पक्षी असतो मित्रांनो. ज्यावेळेस पंचवीस ग्रॅमच्या आतमध्ये पक्षी येतो त्यावेळेस पक्ष्याची मॉर्टॅलिटी होते, पण आपला पक्षीच तीस ते पस्तीस ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पक्ष्यांची क्वालिटी एकदम खास आहे. आणि हा सकाळ सकाळ व्हिडिओ काढला आहे आपण, तर थोडीशी थंडी असल्यामुळं एकमेकांच्या जवळ येतात ते उभासाठी, म्हणून त्यांना थोडं हुसकावं लागतं. असं एक दहा बारा दिवस त्यांची खूप काळजी घ्यावी लागते मित्रांनो. तर त्यांना आपण गुळ पाणी ठेवलेलं आहे. दोन दिवस आपण त्यांना गुळ पाणी ठेवणार आहोत. मग राहिलेले तीन दिवस त्यांना औषध असते अँटीबायोटिकचे. दोन आणि तीन पाच दिवस, सहाव्या दिवशी प्लेन म्हणजे पाणी फक्त आणि चारा, आणि मग सातव्या दिवशी त्यांना आपण लसीकरण करणार आहोत. तर मित्रांनो, या आधीची बॅच नंबर सदोतीस आपली दहा मा फेब्रुवारीला आलेली आहे आणि तिचा आज बारावा दिवस आहे मित्रांनो. म्हणजे दोन्ही त्यामधला अंतर अकरा दिवसाचा आहे. दोन्ही बॅच सदतीस आणि अडतीस बॅचमधलं अंतर अकरा आहे. याच्या आधीची बॅच ही मिक्स बॅच आहे आपली पाचशे पक्ष्यांची कावेरीची. तर त्याच्यात नर मादी अडीचशे अडीचशे आहे आणि ही फक्त आणि फक्त मादीचीच बॅच मागवली होती आपण. तर ही बॅच आपण वीस मार्चनंतर विक्री करणार आहोत मित्रांनो, प्रति दीडशे रुपये नगाप्रमाणे. त्यावेळेस याचं वजन तीनशे साडेतीनशे जास्तीत जास्त चारशे ग्रॅम चारशे ग्रॅमच्या आसपास असेल. तर पहा, त्यावेळेस कोणाला जर घ्यायचे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिला आहे मित्रांनो, आपण बिनधास्त फोन करून माल घेऊन जाऊ शकता. एकदम खात्रीशीर पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी कावेरी पक्षी एकदम खात्रीशीर. तर चला तर मग आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि धन्यवाद.